हिवरखेडचा निराश्रित वंचितांना मदतीचा हात देणारा दानवीर, भाजपाचे हिवरखेड नगरीचे शिल्पकार, शहरासाठी आमदार खासदार यांच्या निधीतून कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून देणारे आमदार प्रकाश भारसाकडे यांचे कट्टर समर्थक रमेशभाऊ दुतोंडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत हिवरखेड यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल कराडे, डॉक्टर रामदादा तिडके, प्रवीण येऊल, दिलीप नाठे, जयेश बोहरा, बजरंग तिडके, गणेश वानखडे, किरण सेदाणी, संदीप इंगळे, महेंद्र भोपळे, विनोद धबाले, संजय हिवराळे, मोहसिन भाई, रवींद्र मानकर, रविभाऊ वाकोडे, मंगेश दुतोंडे, मंडळ अध्यक्ष, हिवरखेड शहर भाजपा, तसेच मित्रपरिवार.